अगं कुठे होतीस तू? आज माझा शेवटचा शो इथला. मला वाटलं मी पुसेगावला जायच्या आधी तुझी भेट होती की नाही, का माझ्या आधीच तू मुंबईला पळतेस?
असं कसं शक्य आहे? तुला भेटल्याशिवाय मी जाईन का?
<laughs>
आणि आज तुझा हाऊसफुल शो मी रेकॉर्ड करणार आहे. So wish you all the luck.
Gauri, Tu recording कर नाही तर नको करू, पण आज तू इथं बस, कारण आजचा शो मी खास तुझ्यासाठी करणार आहे. <laughs> राम राम मंडळी, welcome. मी शब्द भ्रमकार मकरंद वटवटे या बोलक्या भावल्यांच्या खेळात आपलं मनापासून स्वागत करतो.
Stay stay stay.
मंडळी, आजचा यात्रेमधला हा माझा शेवटचा खेळ, पण आज तुम्हाला 100% मनोरंजनाची खात्री मी देतो, कारण आज आपण करणार आहोत सैर बॉलिवूडची. आणि आजच्या या कार्यक्रमात सुरुवातीला आपल्या भेटीला येत आहेत, बघा, ओळखा बघू हे कोण आहेत?
रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है।
येस, बरोबर. आणि यानंतर मी एका अतिशय महत्वाच्या पात्राची ओळख करून देणार आहे. त्यांना बघून तुम्ही आधी सगळे घाबरून जाल. बच्चन साहेब, थोड़ी देर के लिए आप बैठिए हॉट सीट पे, तब तक मैं बाकी लोगों का इंट्रोडक्शन करता हूँ.
है है है। <laughs>
आणि हे आहेत बॉलिवूड मधले भयंकर ग्रहस्थ, ज्यांना आपण सगळेजण खूप घाबरतो. सांगा बघू हे कोण आहेत?
कहा है मिस्टर इंडिया? कहा है मिस्टर इंडिया?
बरोबर.
मोगैम्बो खुश हुआ.
<laughs> I I I I I I I. <laughs> आणि मंडळी, आता आपण भेटणार आहोत हिरो गँगला. आजच्या आपल्या कार्यक्रमाचा हिरो तात्या विंचू. टाळ्या. <laughs> तात्या, आपल्या प्रेक्षकांना नमस्कार कर.
चल हट.
हा,
पैसे तू घेणार आणि नमस्कार मी करू. हा,
अरे हे काय झालं तात्या?
जमानेला सुरा लावलाय, जास्त गडबड करू नकोस, नाही तर खेळ खलास. आतापर्यंत बोलक्या बाहुल्यांचे खेळ बघितले, आता बोलक्या माणसाचा खेळ बघा.
लय भारी, लय भारी, लय भारी.
सर्व मेलेल्या हिरोंच्या आवाजात बोलून दाखव. हा,
याहू
नाचून दाखव.
याहू, चाहे कोई मुझे जंगली कहे, कहने दो जी कहे याहू याहू.
आता देवानंद.
पल भर के लिए हमें प्यार, पल भर के लिए हमें प्यार, झूठा ही सही.
अरे फोडला गाड्या. क्या बात है, क्या बात है.
हे काय करतोयस?
ए, चल राजेश खन्ना.
बाबू मोशाय, हम सब रंगमंच की कठपुतलियां हैं जिसकी डोर ऊपर वाले के हाथ में है. कौन कब उठेगा कोई बता नहीं सकता, कोई बता नहीं सकता, कोई बता नहीं सकता.
हा हा हा, आता एक सीन.
अच्छा तो हम चलते हैं, अच्छा तो हम चलते हैं.
चल लवकर, चल लवकर, चल चल, गाडीवर बस, गाडीवर बस, गाडीवर बस.
हो.
स्टार्ट कर, स्टार्ट कर, स्टार्ट कर.
तू माझा तात्या विंचू नाहीयेस, मग कोण आहेस तू?
खरा तात्या विंचू.
म्हणजे 20 वर्षापूर्वीचा बदमाश.
हो, ओम फट स्वाहा. हाक मार त्याला, हाक मार त्याला.
आदित्य, आदित्य.
आले रे बाबा.
आजी, आदित्य आहे?
आधी तुम्ही कोणते सांगा की.
आजी, मी मकरंद वटवटे, बोलक्या बाहुल्यांचा खेळ करणारा.
अगं बया बया बया, ते होय तू? हं? आधी तुझ्याबद्दल लय सांगत असतो बघ.
आजी, आदित्याला बोलवाल जरा.
अरे घरात नाही ते हो. पालखी करून येतो म्हणला जत्रेतनं.
चल फिर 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 लवकर, फिर लवकर.
हो हो हो.
हे कोण बोललं?
हे थेरडे, मी तुझ्या मुलाचा दुश्मन तात्या विंचू. ओम फट स्वाहा. चल रे, चल लवकर, चल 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 चल.
इन्स्पेक्टर, हो इन्स्पेक्टर, हो, इन्स्पेक्टर, माझ्या आधी आधीला वाचवा, माझ्या आधीला वाचवा हो.
अरे तुझा गोळा कुठे आहे?
अगं, आपण ठरवलं होतं ना, दोघात मिळून एकच बर्फाचा गोळा.
आधीला वाचव रे बाबा, आधीला वाचव.
काय झालं काय?
अरे त्यो त्यो तात्यांचो तात्यांचो हा आधीच्या मागं लागला.
अरे तात्या विंचूला आत्ताच जाळलं आणि मग जाधव साहेब इकडनंच गेले.
आद्या, कसा आहेस? ए, मला पण गोळा पाहिजे.
ए गोळ्या, चल, तुझं जायंट व्हील बंद पडलाय, जा.
तिकडे माणसं ठेवली आहेत.
त्यो तात्यांचं जिवंत आहे.
अरे बाबा जाधव साहेब,
आपल्या घरी येऊन गेला त्यो. तुम्ही फोन लावा, लावा फोन.
अगं जाधव साहेब मला वेड्यात काढतील.
गोळा.
पक्या, जा ना इकडून.
अरे असं काय करतोयस? मी याला घेऊन देते.
ते नको, तू नको, हा फुकटे आहे.
चल,
पक्या नेहमी मध्ये मध्ये.
कुठला पाहिजे तुला?
तू लाव फोन, माझा जीव चाललाय, तू लाव फोन.
अगं लावतो लावतो.
आय!
काय नाही, शांत शांत, काय नाही काय नाही. तात्या विंचू परवडला रे बाबा.
अया!
ओम भगवगे भगदी भागोदरी भगमासे यौनी ओम फट स्वाहा. ऐं ह्रीं क्लीं वै भो भ्रुं क्लीं क्लीं ओम फट स्वाहा. ओम भगवगे भगदी भागोदरी भगमासे यौनी ओम फट स्वाहा.
मेघा नको, मेघा थांब, मेघा. मेघा, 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 थांब, मी आलो. मेघा, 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 बरी आहेस ना?
आधी नाही, मी बरी आहे.
तुला लागलं का?
अरे पण तो बावला.
अगं तो बावला नाही, तात्या विंचू आहे. तात्या विंचू? तुम्ही इकडेच थांबा, मी जरा बघून आलो.
आधी, आधी, आधी.
हा आजी, आजी काय करते इकडे? आजी, आजी थांब. आजी, अगं आजी, आजी, मी आलो. आजी सांभाळ, आजी सांभाळ. अगं अरे आजी, आई आई आई, तुझ्या आजी.
भागोदरी भगमासे यौनी ओम फट स्वाहा. ऐं ह्रीं क्लीं वै भो भ्रुं क्लीं क्लीं फट स्वाहा.
I, I. तात्या, आदित्य तूच आहे तुझ्या जीवनाचा शिल्पकार.
हा हा कुठे गेला? पळा इकडून. तात्याच्या सोडणार नाही, येऊ द्या.
ए, ए, अरे, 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 अरे.
कुठे गेला? दिसत नाही.